वाठोडा_शुक्लेश्वर येथे सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ वतीने दुर्गा मातेचे वाजत गाजत धूमधडाक्यात स्वागत करून स्थापना करण्यात आली आहे. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवून जल्लोष व्यक्त केला आहे.
वाठोडा_शुक्लेश्वर इथे आमचं एक अ, खाजगीच मंदिर आहे. अ, हे रेणुका मातेचं मंदिर खूप वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे. इथे अ, प्रत्येक वर्षी नवरात्रामध्ये खूप उत्सव होतो. जसं घटस्थापनापासून नऊ दिवस कार्यक्रम असतो. अ, भजन कीर्तन, नंतर अ, भागवत, देवी भागवत वगैरे पण अ, पूजा असते आणि नंतर अष्टमीची पण मोठी पूजा असते. त्यानंतर नवमीचा कार्यक्रम घट विसर्जननंतर संध्याकाळी आप- दुपारच्या नंतर आम्ही कालाकीर्तननंतर महाप्रसाद असतो इथे. आणि महा महाप्रसादनंतर दसऱ्या दसऱ्याच्या दिवशी आम्ही सीमोल्लंघन होतं. नंतर एक मरीमाय म्हणून आहे तिथे, तिथे पालखी घेऊन दोन्ही पण एक देव गावात एक दुसरी पण देवी आहे मरीमाय आणि आपली देवी, असे दोन्ही देवी तिथे दर्शनासाठी जातात आणि परत वापस येतात. असा असा हा नऊ दहा दिवसाचा असा आमच्याकडे कार्यक्रम असतो. त्यामध्ये सगळे आमचे सगळे सोयरे, गावातले लोक खूप सहभागी होतात या कार्यक्रमामध्ये. असा तऱ्हेने खूप छान कार्यक्रम हा नऊ दहा दिवसाचा नवरात्रोत्सव असतो आमच्याकडे. नवरात्रो निमित्त निमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देवीचा आशीर्वाद सर्वांना लाभो हीच इच्छा.
घेऊनी हो शुंभ आणि शुंभन राक्षसा किती मारसी रणी हो. विप्र रामदासा आश्रय, विप्र रामदासा आश्रय दिदला तो चरणी हो.